Rahaupdatenews.
भावंडांकडून वडिलांची स्वप्नपूर्ती, एकच पुस्तक संचावरून तिघे झाले एमबीबीएस. डॉक्टर, वकील किंवा इंजिनियर सकारात्मकता होण्याचं स्वप्न उराशी बाळगणारे सारेच ध्येय गाठतात असं नाही. कुटुंब किंवा नातेवाईकात कुठलाच आरोग्याविषयी वारसा नसताना गोणेगाव येथील रहिवासी व सोनई, जिल्हा अहिल्यानगर, मुळा साखर कारखान्यातील वाहन विभागातील कर्मचारी रफिक पटेल यांची तीनही मुलं अझरुद्दीन, मोहसिन व रमीज यांनी एमबीबीएस पदाचे तीन स्टार घरात आणून दाखवले. परिस्थिती व सुविधांचा अभाव असताना जिल्हा परिषद शाळेतील तीन सख्या भावांनी जाणीवांची ज्योत प्रज्वलित ठेवत कष्ट आणि जिद्दीच्या जोरावर यश खेचून आणल्यानं पटेल परिवाराचं सर्वत्र कौतुक होत आहे. मुळा कारखान्यात नोकरीस असलेले रफिक शेख यांनी मुलांना शिकून नाव कमवावं अशी माफक अपेक्षा ठेवली. मोठा मुलगा अझरुद्दीन नववीत असताना त्याची आई रेहानाचा सन दोन हजार सहा साली त्या बेचाळीस दिवस रुग्णालयात होत्या. त्यावेळी नववीत असलेल्या अझरुद्दीननं तिथं ये जा करताना सोसलेले हाल तसेच इतर गरिबांची रुग्णांची फरफट पाहिली होती. यावेळी त्यांनी होणार तर डॉक्टरच असा संकल्प करत पुस्तकांना जवळ करत स्वप्नपूर्तीचं एक एक पाऊल सर केलं. अझरुद्दीन यानं पुण्यातील ससून रुग्णालयात एमबीबीएस करून सोनई व नेवासे तालुक्यातील अनेक गावात सेवा दिली. आता नागपूर येथील इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व मेयो रुग्णालयात एम डी पद मेडिसिन पदवी प्राप्त केली आहे. लहान भाऊ डॉक्टर मोहसिन यानं छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात एमबीबीएस करून तो सध्या टोका प्रवरा संगम आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी आहे. डॉक्टर रमीज यानं शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एमबीबीएसची पदवी घेऊन तो सध्या एम डी पदव्युत्तरची तयारी करत आहे. सौजन्य दैनिक सकाळ, bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.